कुर्डूवाडीमध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील दोन ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं.
कुर्डुवाडी शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात पार पडली. कुर्डुवाडीत 5 मस्जिद असून 2 ईदगाह मैदानं आहेत. माढा रोड येथील हाफिज तौफिक रजा आणि टेंभुर्णी रोड इथं हाफिज फजले रजा यांनी सामूहिक नमाज पठण केलं, तर म्हैसगाव इथं हाफिज अब्दुल गनी कादरी यांनी नमाज पठण केलं. यावेळी हाफिज यांनी अल्लाहकडे दुवा मागितली. या प्रसंगी मुस्लिम बांधव हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. नमाज पठणानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना हातात हात देऊन ईद मुबारक म्हणत गळाभेट केली. लहान मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाल्याचं दिसून आलं. परंपरेनुसार हिंदू मुस्लिम बांधवांनी शिरखुर्मा आणि गुलगुल्यांचा आस्वाद घेतला. सोशल मीडियावर गुढीपाडवा आणि ईद मुबारकच्या शुभेच्छांनी फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम दुमदुमून गेल्याचं दिसून आलं.